जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.
होण्याच्या आधीपासून मी एकमेव आहे की ज्या माणसं जिथे जनसंपर्क कार्यालय आहे, जिथे तुम्ही सातत्याने येताय, बसताय, सत्तेत नसताना देखील हे जनसंपर्क कार्यालय चालू आहे. म्हणजे माझं काम चालू आहे ना इथं ऑफिसमधून. माझ्या लोकांचे प्रश्न असतील, इथे येणाऱ्या माणसांचे प्रश्न असतील, फोनवर माझ्या त्या सर्व लोकांचे संपर्क आहे. शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. तुम्ही इथे 24 तास राहून जर पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवत नसाल, त्यांच्या रस्त्याचा प्रश्न सोडवत नसाल, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवत नसाल, लोकांना माणूस हवा आहे की त्यांना मदत हवी हे त्यांनी ठरवायचं आहे.
मोहोळ नगर परिषदेसाठी आपली कन्या सिद्धी.
बघा, या ठिकाणचा माजी आमदार म्हणून ज्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली त्यावेळेला या मोहोळ विधानसभेची उमेदवारी ही शेवटपर्यंत गुलदस्त्यात होती. आपण सर्वांनी पाहिलं. ऐन वेळा तिकडे सिद्धी कदम माझ्या मुलीला उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर परत तिचं वय आणि बाकी सगळ्या गोष्टी कन्सिडर करून स्थानिक नेत्यांच्या विनंतीला मान देऊन उमेदवार बदलला आणि नवीन उमेदवाराला संधी दिली. तरी देखील आम्ही सातत्याने काम करत राहिलो, पक्षासोबत राहिलो, पक्ष सोडला नाही. आणि त्यानंतर मध्ये देखील सिद्धी कदमच्या नावाचा कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. ही जागाच मुळात नगराध्यक्षाची अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आहे, त्यामुळे साहजिकच आहे तिचं नाव येणं हे स्वाभाविक होतं. परंतु माझं स्वतःचं वैयक्तिक असं मानणं आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. विधानसभा आम्हालाच पाहिजे, विधान परिषद आम्हालाच पाहिजे, लोकसभा आम्हालाच पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीने आग्रह हट्ट करणं चुकीचं आहे. ज्यावेळेला आपण या वरच्या पदांवर आपला क्लेम सांगतो त्यावेळेला ही खालची पदं ही खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना जी आपल्यासाठी काम करतात त्यांना संधी देण्याची पदं आहेत. त्यामुळे कार्यकर्ता आजपर्यंत आमच्या मागे उभा होता, आता आम्ही कार्यकर्त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. अशा भूमिकेतून आम्ही मोहोळ नगरपालिकेमधून सिद्धी कदमची उमेदवारी कधीच मागितली नाही आणि आम्हाला ती नकोय सुद्धा. आम्ही या ठिकाणी खऱ्या मागासवर्गीय होतकरू महिलेला या मोहोळ नगर आणि स्थानिक महिलेला या मोहोळ नगरपालिकेच्या महिला नगराध्यक्षपदी विराजमान करणार.
मोहोळ शहरामध्ये महाविकास आघाडीकडून लढणार.
हो, प्रश्नच येत नाही.
आज
आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच काम करतोय. आम्ही आतापर्यंत असं कधी म्हटलं नाही ना की म्हणजे मोहोळ शहरात तर आमच्या कार्यकर्त्यांची वेगळी जरी इच्छा असली तरी पक्षाच्या नेत्यांचा आग्रह आहे की आपण किंवा त्यांचा आदेश आहे आपण आघाडी करून लढायचं आहे, आम्ही तो फॉलो करतोय.
जसं की मोहोळ बचाव संघर्ष समिती जसं एकत्र येऊन या ठिकाणी विधानसभेला काम केली, त्याचप्रकारे असं या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये आता असं काम करेल का, अशी चर्चा आहे.
हा त्यांचा प्रश्न आहे ना, मी कसं सांगू शकतो ना, त्यांनी ठरवायचं काय करायचं.
तुतारी गटाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते ह्या अगोदर सुद्धा सक्रिय दिसत नव्हते, पण ह्याचा कुठंतरी फटका ह्या इलेक्शनला आपल्या नगर परिषदला बसू शकतं आपल्याला वाटतंय.
हे काय, हे तालुकाध्यक्ष आहेत तुतारी पक्षाचे, हे विधानसभा संघटक आहेत तुतारी पक्षाचे. आणि आता बघा ना तुम्ही सगळी यंत्रणा, आम्ही सगळे गल्ली गल्लीत फिरणार आहोत मोहोळ शहराच्या. संपूर्ण 30 दिवस आम्ही इथेच आहोत. मी 30 दिवसांचे कपडे घेऊन आलोय मुंबईवरून.
साहेब, आपल्याच पक्षाचे नेते संजय अण्णा क्षीरसागर वारंवार असं म्हणतात बाबा कदम साहेब हे अनुसूचित जातीच्याच उमेदवार, खऱ्या अनुसूचित जातीच्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल, असा मुद्दा माझ्याच पक्षातून उपस्थित होत असल्यामुळे जरा त्यांना अडचण निर्माण होणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
काय म्हणाला प्रश्न नाही.
संजय लोकसभा विधानसभा लढतात,
कुठे लढले,
विधानसभा लढतात ना ते ह्याने आता
कुठे कुठे लढले सांगा ना.
आता ते ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये असतात, त्यांनी निवडणूक लढली होती.
त्याच्यावर SC मध्ये मी जे ऐकलं ते कसं आहे की मी मातंग समाज अभ्यास आयोगाचा अध्यक्ष होतो कमिशनवर, त्याला क्वासी ज्युडिशियल पॉवर होते. तर त्यावेळेला थोडा बहुत अभ्यास झाला लागला. महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीयांच्या 59 जाती आहेत. त्या नंबर 1ला बौद्ध समाज नंबर 1ला आहे, 59,68,712. हे 2001ची सांगतो तुम्हाला जनगणना. त्याच्यानंतर मातंग समाज आहे 20,29,256. त्यानंतर नंबर 3ला चर्मकार समाज आहे 12,34,874. त्यानंतर वाल्मिकी समाज आहे 1,86,716. आणि त्याच्यानंतर बाकी सर्व समाज आहे. या समाजाची 2001ची लोकसंख्या आहे 98,81,656. या 59 जातीत ती जातच नाही आहे जे आम्हाला माहीत आहे. त्यामुळे आमचा कार्यकर्ता म्हणून आमचा आग्रह असा होता की कुठल्याही समाजावर अन्याय होता कामा नये. उद्या जर NTसाठी हे नगराध्यक्षपद राखीव झालं तर मग धनगर म्हणून ते क्लेम करणार की नाही करणार?
ते म्हणजे ते आमचा क्लेम आम्हाला इलेक्शन पार्टी इलेक्शन कमिशन आहे ना, ते आम्हाला
पक्ष नेते, पार्लमेंटरी बोर्ड, कोर कमिटी ते ठरवतात.
येणाऱ्या काळात राजू खरे आपल्या सोबत असतील?
निश्चितपणाने, का नसतील?
गेल्या काही दिवसांपूर्वी जी मिटिंग झाली त्या मिटिंगेत आपणच टीका केली होती की ते असे होते, अशा पद्धतीची टीका केली होती आपण.
नाही, टीका काय केली, ते दिसत नाही मतदारसंघात एवढंच म्हटलं.
फक्त एकच नाही तर गेल्या कित्येक कुठल्याही पक्षाची असेल, पक्ष बैठक असेल त्यावेळेस हजर असल्याचं दिसून येत नाही.
नाही, जे आहे तेच म्हटलं मी, दिसतच नव्हते ते. तर त्या दिवशी दिसले तर मी दिसलं बोललो, ते आज आले असं बोललो.
खासदार मोहिते पाटील आणि मोहोळचा तुतारी गट अनगरकरांची बी टीम म्हणून पुढं आली असं रमेश बारसकरांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
हो, त्यांचा ते बालिश आहेत, त्यांच्या बुद्धीची कीव येते. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार आहेत आणि हा पक्ष, या पक्षाचे 9 खासदार आहेत. त्या पक्षाला तुम्ही बी टीम म्हणता? हा रमेश बारसकर कोण आहे? कोण आहे तो? अरे आपण कोणावर टीका करायची? ज्या पक्षाचे लोकसभेत 9-9 खासदार आहेत त्यांना तुम्ही बी टीम कसं म्हणू शकता? कुठल्या अनगरकरांची बी टीम कसं म्हणू शकता हो? म्हणजे बुद्धीची कीव येते, बाकी काय नाही. बालिश चायल्डिश स्टेटमेंट.
लोकसभेला वेगळी भूमिका दिसली आपली, परत विधानसभेला वेगळी आणि
कुठे काय लोकसभेला काय भूमिका होती मला दाखवा.
आपण भाजपला
तो वैयक्तिक मी घेतली होती ना, वैयक्तिक माझी भूमिका होती, तेव्हा मी पक्ष सोडला नव्हता. तो त्यावेळेपुरता वैयक्तिक माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका होती. आज आम्ही पक्षात आहोत, पक्षाने सांगितलं तुम्ही या ठिकाणी ह्याची समन्वयक म्हणून तुम्ही तिघं मिळून जबाबदारी घ्या, आम्ही तिघं मिळून काम करतो.
विधानसभेला वेगळी भूमिका दिसली परत.
वेगळी काय, शेवटी उद्या तुम्हाला कुठे जायचं असेल चॅनलला तर त्या चॅनलला जायचा निर्णय तुमचा वैयक्तिक आहे, त्या चॅनलचा थोडी निर्णय आहे.
साहेब, अनगर नगर
माहीत ना, मी फक्त मोहोळ पुरतं मला सांगितलं लक्ष द्यायला, अनगरमध्ये बोलले तर अनगरमध्ये जाईल.
मोहोळ तालुक्यामधलंच अनगर आहे ना,
मोहोळ नगरपालिकेत लक्ष घाला तुम्ही असं पक्षाने मला सांगितलं, ते करतोय मी.
मग अनगर नगर पंचायतला नकोच म्हणा मग.
नाही, त्यांनी जबाबदारी दिली ना कोणावर तरी, मला माहीत नाही, दिलीच असणार ना, असं कसं लक्ष नाही घालणार मला असते का सांगा.
प्रेसला.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा.
त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.